नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर माणसाला जात आहे तो अमक्या जातीचा अमक्या जातीचा म्हटलं जातं, परंतु रक्ताला जात नसते. कारण ज्यावेळेस रक्ताची गरज लागते त्यावेळेस माणसाला माणसाचंच रक्त कामाला येतं. अशा अनुषंगानं मो- महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अ, वाढदिवसानिमित्त रक्तदानचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत बाबाराजे आहेत, आपण त्यांच्याशी विचारणार आहोत की बाबाराजे, आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, कसा रिस्पॉन्स आहे?
आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र यांच्या वतीनं संपूर्ण राज्यभर आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, महा रक्तदान शिबिर संकल्प आयोजित केलेला आहे आणि त्या अनुषंगानं आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंडलामध्ये हे रक्तदान शिबिर आयोजित केले जाते. त्या अनुषंगानं आम्ही माढा पश्चिम मंडलाच्या या मंडलामध्येही आमचे मार्गदर्शक माजी खासदार माननीय रणजितसिंहजी निंबाळकर साहेब, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयाभाऊ गोरे, त्याचप्रमाणे पश्चिमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंहजी केदार या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली टेंभुर्णी या ठिकाणी हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद सकाळपासून या रक्तदान शिबिराला या ठिकाणी आहे. आज पाच वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर चालणार आहे आणि नक्कीच या ठिकाणी असंख्य रक्तदाते येऊन या ठिकाणी रक्तदान करतील याचा आम्हाला खात्री आहे.
अ, साधारणतः आतापर्यंत किती रक्तदान झाले?
साधारण आत्तापर्यंत तीसच्या पुढं आकडा गेलेला असेल, आम्ही अजून काउंट केलेलं नाही, परंतु सकाळपासूनचा कंटिन्यू हे रक्तदान शिबिराची खुर्ची कंटिन्यू नंबरला लावून लोक आहेतच इथं आणि कंटिन्यू हे चालूच आहे आणि नक्कीच या ठिकाणी एक चांगला शिबिर होईल असं आम्हाला खात्री आहे.
तर खरं तर अवघड अशा शस्त्रक्रिया असतात, हायवेवरचे अपघात असतात, डिलिव्हरी असते, या टायमाला माणसाला माणसाचं जर रक्त कामाला येतं, त्या अनुषंगानं माणसाची खरी गरज आणि रक्तदान हे महान दान आहे. अध्यक्ष, काय सांगाल, आज रक्तदान शिबिराचं आयोजन करेल?
आज राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माढा पश्चिम मंडल यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सकाळपासून या शिबिराला अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद लोकांच्याकडनं लाभतो आहे. आतापर्यंत भरपूर लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि दिवसभरामध्ये हा ओघ निश्चितपणानं चालूच राहणार आहे. जास्तीत जास्त संख्येनं आम्ही या ठिकाणी रक्तदान शिब करून घेतो आहे आणि या निमित्तानंच आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना उत्तम आरोग्य, राज्याची देशाची सेवा करण्यासाठी एक दीर्घायुष्य लाभो अशा पद्धतीची प्रार्थना करून त्यांना पुढील भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माणसाचं रक्तच माणसाला उपयोगाला येतं. मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.